संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल.
महामंत्री, गोरेगाव पूर्व विधानसभा, राधे राधे फाउंडेशनचे संस्थापक मान्य श्री Sandeep Jadhav दादा यांचा या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत.
गगन कहे विजय भव.
कायम तुमच्या सोबत मी उभा आहे. वॉर्ड बघून आणि प्रभाग बघून Sandeep Jadhavने कधी काम केलेलं नाही आणि यापुढेही करणार नाही. Sandeep Jadhav तुमच्या सोबत आहेत. मी आज भगवान दत्तगुरूंकडे एकच मागणं करतो की आमच्या ह्या विभागाचा विकास व्हावा. तुमचं एक मत हे खूप महत्वाचं आहे, ते विचार करूनच द्यायचं, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.